कारण मराठ्यांच्यामध्ये अशी भावना आहे की त्यांनी मंडल आयोग लावला. देशात पहिल्यांदा महाराष्ट्रात मंडल आयोग लागला, तो शरद पवारांनी लावला. आणि शरद पवारांनी मंडल आयोग लावला, त्याच्यामुळे ओबीसींना आणि या सगळ्या वर्गाला राखीव जागा मिळाल्या. आणि त्यावेळेला जर तुम्ही मराठ्यांना घातलं असतं तर तर त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की मराठ्यांनीच ते उत्तर द्यायचं आहे. मी जरांगे पाटलांना रोज विचारतोय की शाहू महाराज जेव्हा जागा द्यायला निघाले तेव्हा तुम्ही का घेतल्या नाहीत? नाहीत घेतल्या, जाऊ द्या मरू द्या. बाबासाहेब तुम्हाला जागा द्यायला निघाले होते, तुम्ही का घेतल्या नाहीत? नाही घेतल्या. पंजाबराव देशमुखांनी त्यावेळी जागा घेतल्या. आत्ता विदर्भातले कुणबी मराठे हे ओबीसीत आहेत, कोकणातले कुणबी मराठे ओबीसीत आहेत. मग पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांना का मिळालं नाही, मराठवाड्यातल्या का मिळालं नाही? तर ते मिशा वर पिळत होते. अजूनही ते मिशा वरच पिळत आहेत. अजूनही जरांगे पाटील म्हणतोय की यांच्या हाताखाली आम्ही कामं करायची काय? मग काय तुमच्या डोक्यात आहे? जोवर तुम्ही मनुवादी राहाल तोपर्यंत तुम्हाला रिझर्वेशन मिळता कामा नये. कशाचं समर्थन केलं त्यांनी? जाती विषमतेचं समर्थन केलं. मग आता जो जाती विषमतेचं समर्थन करतो तो कोण असतो? मनुवादीच असतो ना. त्या त्यांना मिळायला पाहिजे याच्याबद्दल माझं दुमत नाही. ते शरदरावांचं सुद्धा दुमत असण्याचा विषय नाही, ते मिळालं पाहिजे. पण त्यांच्यासाठी त्यांना आम्ही असं सांगतोय की आम्ही तुमच्याबरोबर राहतो, आपण सगळे तुम्हाला रिझर्वेशन मिळवूया. कारण परिस्थिती वाईट आहे. कारण शेतकरी, मराठा शेतकरीसुद्धा आता पाच एकरावरनं दोन एकरावर, तीन एकरावर आलेला आहे. त्याचीसुद्धा आमच्यासारखी परिस्थिती झालेली आहे. त्यालासुद्धा रिझर्वेशन मिळण्याची गरज आहे. प्रश्न असा आहे की ते रिझर्वेशन तुम्ही आमचं काढून देणार का? आमच्या ताटामध्ये एक भाकरी आहे, आता मग ती एक भाकरीची संख्या तरी वाढवा, नाही तर एका भाकरीत पुन्हा जर पंचवीस लोक मोठे धनदांडगे आणून बसले तर आम्हाला काय त्यातलं मिळेल का? एवढी साधी ओबीसीची मागणी आहे की तुम्ही त्यांना द्या, पण स्वतंत्र द्या. त्याला कुणी विरोध केला आहे? जरांगे पाटलांचं म्हणणं नाही ओबीसीत न द्या. आणि काय कमालच आहे. अहो तुम्हाला भांडायचं तर वरच्या वर्गाच्या बरोबर भांडा ना. तिथे पन्नास ते अठ्ठेचाळीस टक्के जागा शिल्लक आहेत, अठ्ठेचाळीस मधल्या घ्या ना तुम्हाला पाहिजे तेवढ्या. जा मोदींच्याकडे, लावा ठराव पार्लमेंटमध्ये करायला, मिळवा ना. का तो बाबा कोर्ट म्हणजे काय ईश्वर आहे का? कोर्टाचा कायदा परवाचा कसा बदलला मग तुम्ही? ईव्हीएमचा कायदा बदललात की नाही? त्याला स्वतंत्र कायदा करताय. मग ह्याच्यासाठी कायदा कायदा इथले सगळे खासदार घ्या, आमदार घ्या, जा दिल्लीला आणि करा की. मराठ्यांच्याच हातात सरकार आहे, मुख्यमंत्री आजही मराठ्यांचाच आहे. आम्ही का आमदार साधे नाही, काय खासदार नाही, का ग्रामपंचायतीत नाही, आमची काय गोष्ट काढून बसलाय? आम्ही भिकारीच आहे हो, पण तुम्ही भिकारी का झाले त्याचा विचार करा ना. सत्तर वर्ष तुमच्या हातात सरकार आहे मराठ्यांच्या, का भिकारी झाले तुम्ही? तुम्हाला काही पाळी आली भीक मागण्याची? आम्ही त्यांच्या दारात जायचो वाडगबाई म्हणून, आता ते आमच्या पंक्तीत येऊन बसत असले तर मला सांगा आता आम्ही कोणाच्या दारात जायचं वाडगबाई म्हणून? नाही ना जात आहे ना. ते कुणी कुणाला भीक मागावी तर तुमची अवस्था अधोगतीची झाली, प्रगतीची नाही. तेव्हा जातीतले पुढारी आपलं भलं करतील ही गोष्ट खोटी आहे, खरी नाही.